नमस्कार. देशामध्ये सुरू असलेली निवडणूक जे तुमचं, माझं आणि आपल्या येणाऱ्या पिढीचं भविष्य ठरवणार आहे, त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची अशी ही लोकसभेची निवडणूक. भिवंडीमध्ये तुमचे आमचे जिजाऊ संस्थेचे संस्थापक आदरणीय निलेश सांबरे साहेब या निवडणुकीला उभे आहेत. निलेश सांबरे साहेबांच्या विरोधात मोठमोठ्या शक्त्या ही निवडणूक लढवत आहेत. गेली दहा वर्ष भारतीय जनता पार्टीचे खासदार इथे आहेत, मंत्री राहिले, परंतु या भिवंडी लोकसभेचा विकास झाला का हा प्रश्न आहे. या आदिवासी समाजाचा माझ्या अगोदर एक काका बोलत होते कातकरी समाजाचे, अगोदरच्या वक्त्यांनी सुद्धा हीच, आमच्या भगिनी सुद्धा त्यांनी मूलभूत प्रश्न मांडला की महिलांसाठी साधं शौचालय अख्ख्या लोकसभेमध्ये नाही, ही वास्तव आहे. माणसाला जगण्यासाठी भाकरीची जेवढी गरज आहे तेवढी शिक्षणाची गरज आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांचं असं म्हणणं होतं, तुमच्याकडे जर एक पैसा असेल तर एक पैशाची भाकरी घ्या, अर्ध्या पैशाची भाकरी घ्या आणि अर्ध्या पैशाचं पुस्तक घ्या, आणि तरच हा भारत, हा समाज पुढे जाईल. भाकरीची व्यवस्था आपली आपण केलेली आहे. हा राबणारा समाज, हा कुणबी समाज असो, आदिवासी समाज असो किंवा मी ज्या भागात येतो तो दलित समाज असो, बाबासाहेबांनी शिक्षणाचं बोट आम्हाला दिलं आणि ते धरून तिथून ते इथपर्यंत येण्याचा प्रवास झालेला आहे. परंतु ज्याप्रमाणे शिक्षण महाग झालेलं आहे, सीबीएसई बोर्डाच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, ते तुमच्या माझ्यासारख्या कष्टकरी गरीब जनतेला परवडणाऱ्या नाहीयेत. माझा मुलगा याच इथे नारायणा स्कूल आहे, त्या नारायणा शाळेमध्ये शिकतो, तिसरीला आहे. त्याची वर्षाची fee ninety three thousand rupees आहे, त्र्याण्णव हजार रुपये. तीस हजार रुपये ट्रान्सपोर्टचा भाडा. मी भिवंडीला राहतो.
आणि निश्चितच कांबळे साहेब, कष्टकरी आणि शेतकऱ्यांचा उल्लेख तुमच्या मुखातनं झाला आणि त्यानंतर दोन दशकांहून अधिकचा काळ महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये समाजकारणाची बीजं रोवण्याचं काम ज्यांनी केलं, वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व, या त्रिवेणी संगमातून उभं राहिलेलं व्यक्तिमत्व हे सर्व मान्य होत असतं.
भिवंडीमध्ये
दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय बच्चूभाऊ कडू यांचं इथे शुभागमन होत आहे.
आदरणीय आमदार,
मी तमाम कल्याणकरांच्या वतीनं, जिजाऊच्या तमाम मावळ्यांच्या वतीनं, जिजाऊच्या तमाम शिलेदारांच्या वतीनं महाराष्ट्राचं राजकारण जे एका वादळानं खऱ्या अर्थानं ढवळून काढलं आणि प्रस्थापित राजकारण्यांच्या अगदी जोरदार कानशिला चपराक ज्यानं लगावली, शेतकऱ्यांचा पाठीराखा, दीनदुबळ्यांचा कैवारी आणि अनेक मायमाऊलींचा हा लाडका लेक माननीय बच्चूभाऊंचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शब्द सुमनानी मनपूर्वक स्वागत करतो.
जोरदार टाळ्या वाजवा.
आणि यानंतर आपण ऐकणार आहात आदरणीय ॲडव्होकेट अमोलजी कांबळे यांना.
आपल्या भिवंडीमध्ये ज्यांच्या प्रचारासाठी या मेळाव्याला उपस्थित असलेले समविचारी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा, अपंगांचा, दिव्यांगाचा एक खंबीर आणि आधार आदरणीय बच्चूभाऊ कडू यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आणि आपलं जे थांबलेले दोन शब्द आहेत ते पुढे सरकवतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षणाची कास दिली आणि भाकरी एवढं महत्व शिक्षणाला दिलं. आजची जर लोकसभेची ही जी रंगत बघितली आपण तर एकीकडे इंडिया आणि एकीकडे पाकिस्तान अशी मॅच लावलेली आहे. परंतु या हिंदूंचे वोट पाहिजे तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीला वोट करायला लागेल. भारतीय जनता पार्टीला जो मतदान करणार नाही तो काय हिंदू नाही का? हा इथे बसलेला समुदाय कोण आहे? आणि एकीकडे जर तुम्हाला भारतीय जनता पार्टी नको असेल तर तुम्हाला इंडिया गठबंधनला करायला लागेल. परंतु हा गल्लीमध्ये, हा झोपड्यांमध्ये, हा आदिवासी पाड्यांमध्ये जो समाज आहे त्या समाजाचं नेतृत्व करणारे निलेश सांबरे साहेब हे तुमच्या माझ्यामधून आहेत आणि म्हणून निलेश सांबरेला समर्थन केलं पाहिजे. आणि निलेश सांबरे म्हणजे तुमचा, माझा, दलितांचा, गरिबांचा, अंगणवाडी सेवकांचा, दिव्यांगांचा, रिक्षावाल्याचा, किसानांचा, मजदूरांचा आवाज निलेश सांबरे दिल्लीपर्यंत गेला पाहिजे. अशा या माणसाला आपण लोकसभेमध्ये निवडून पाठवा. त्यांनी गोडाऊन नाही बनवले, त्यांनी वेअर हाऊस नाही बांधले, निलेश सांबरेने शाळा बांधल्या, त्या तुमच्यासाठी बांधल्या, माझ्यासाठी बांधल्या. तिथं जातील मुलं, शिकतील. आणि बाबासाहेबांनी जो कान मंत्र दिलेला आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पियेल गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि तो गुरगुरेल कुठे तर हा बाबासाहेबांचा वाघ दिल्लीमध्ये जाऊन गुरगुरेल आपल्या प्रश्नासाठी. म्हणून त्यांना मतदान करायचं आहे. म्हणून ही भूमिका घेऊन एमआयएम पक्षाचा जनरल सेक्रेटरी मी भिवंडी शहराचा आहे. आणि असा हा माणूस ज्याप्रमाणे असदुद्दीन ओवैसी साहेबांनी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांनी आमच्या हैदराबादमध्ये शाळा कॉलेजेस चालू केलेले आहेत, हेल्थ सेंटर चालू केलेले आहेत आणि त्याच मार्गाने आदरणीय निलेश भाऊ सांबरे हे चाललेले आहेत. म्हणून आम्ही आमच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा एमआयएमचा निलेश सांबरे साहेबांना दिलेला आहे. आम्ही तिथून एक लाख मतं निलेश सांबरेला साहेबांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण ग्रामीणची ताकद लावा. शेतकरी बांधव, मोठे वयोवृद्ध, अंगणवाडी सेविका सर्वांना नम्रतेची विनंती आहे की येणाऱ्या वीस तारखेला संकल्प घ्या. आम्हाला ना हिंदुस्थान ना पाकिस्तान ना इंडिया पाकिस्तानची मॅच नको. आम्हाला गरिबांचा आवाज लोकसभेत पाठवायचा आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या भूलथापा नको. आणि दुसरा जो उमेदवार आहे चंदा मामा, तो चंदा मामा पण नको, जो आज या पक्षात तर उद्या त्या पक्षात, अशी माणसं नको. जो कायम गरिबांच्या सोबत आहे, जो कोरोनामध्ये तुमच्या सोबत आहे, तो शिक्षणाच्या दारापर्यंत तुमच्या सोबत आहे. निलेश सांबरेला मतदान द्या. म्हणून मी एमआयएमच्या वतीने भिवंडी शहरामधून त्यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हा संकल्प आहे. आणि हा सांबरे साहेबांना आम्ही मुस्लिम मतांमध्ये, दलित मतांमध्ये कन्वर्ट करणार आणि त्यांना विजयी करूनच सोडणार. येणाऱ्या वीस तारखेला सतरा नंबरचं बटन दाबा. निलेश सांबरे साहेबांचा आहे नंबर सतरा. आणि आता भारतीय जनता पार्टी आणि इंडिया आघाडीला झालाय खतरा, म्हणून आता सगळे थांबरे, आला निलेश सांबरे. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ.